हाय नमस्कार. चला आवरलं काम आज लवकरच आवरलं. लवकर म्हणजे तरी अकरा वाजल्या. कपडे धुवायच्यात, माघारी आल्या धुवायची, तेवढंच राहिले. इकडं काय वडू नको. शुभ्राला आवरून शुभ्राला घेऊन चाललोय आज. शुभ्रा इकडं बघ की, इकडं बघ की कशी आवरलंय. हो का कसं आवरलंय. <laughs> दूध धोकावे झुकू झुकू आगीन गाडी. काय बघू, काय बघायचं? आणि चला आपल्याला गावात जायचंय. शुभ्राला आज दीड वर्षाचं इंजेक्शन आहे. हाय इंजेक्शन द्यायचं ना तुला? पुस्तक ही लागतं तिथं इंजेक्शन द्यायला, पुस्तक. तर शुभ्राचं आवरलं, माझं आवरलं, शुभ्राच्या पप्पाचं आवरतंय. तर म्हणलं मस्तपैकी काढा एक व्हिडिओ. गावात गेल्यावर कसं पटकन व्हिडिओ जातो. हो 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 बरं धर. हा हा तिला त्याची लटकन खेळायचं स्कार्फ झोक. काय होक होक खेळाय नुसतं डायमंड कुंदन मोती है ना, होक लटकन तिला सगळं आवडतं. ती इथं पिन बघ की तुला आहे. होक होक इथं बघ की, होक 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 इथं पिन आहे. होक देऊ का काढून तुला? देऊ. होक होक आहे का, आहे का तुला पण आहे की फ्रॉकला पिन छान छान आहे का? पुस्तक नको फाडू हा, हुशार आहे ना तू. तिला पुस्तक फाडायचं येड्या. एक पुस्तक फाडलंय तसलं दुसरं होतं ती. ही आता मेन लागतं ती. अजून दीड वर्षाचं इंजेक्शन, परत नंतर मला वाटतं दोन वर्षाचं आहे का पाच वर्षाचं डायरेक्ट काय माहिती. मग संपले इंजेक्शन. आता रडती काय की आज? रडती का, रडती का? रडणार का तू इंजेक्शन दिल्यावर? नाही ना, नाही ना. ती पण सेम आपण बोलाल ना तसंच ती पण बोलती.
फडलं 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 फडलं.
नको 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 फाडू नको, आजीला देऊ आपण. हो धर आजी, इंजेक्शन घेऊन ये आजी तू.
तुझी करायचंय ते जेवायचं की
जेव जेवा की तुम्ही तवर. जेवाय राहिले वांग्याची भाजी आणि भाकरी केल्या ते आज जेवायला. आईला म्हणलं तुम्ही काय काय बाळाचं पुस्तक आहे, छोट्या बाळाचं.
हम्म बा पुस्तक आहे ते ह्याचं. ते छोट्या बाळाचं. हे कोण हे इथं बाळ आहे, हो इथं बाळ आहे.
आणि चल आपल्याला घेऊन जायचं पुस्तक. मम्मी पप्पा आणि छोटं बाळ, आई पप्पा आणि छोटं बाळ आहे ना.
हां आहे का इथं आहे हो.
तो चित्र दिसतं का तुला?
हो इथं झोपलेलं, झोपी केली हो इथं आहे.
हम्म <laughs> झोपी केली बाळ, तू कवा करायची?
आहे का? हं, आमचं बाळ सगळ्या गावाला झोपी असलं तर बाळ आहे छत्रपती.
<laughs>
हा झोपी आहे.
झोपी. चला तर असू द्या, आवरलं. येतो जाऊन पटकन. जाऊन आलं ना चल पीपीप वर बसायचं. पीपीप हम्म पीपीप वर बसायचं. पीपीप पुस्तक पीपी तुक बना. आजी आली तुक. आजी आजीला म्हणा इंजेक्शन करायला चालली. इंजेक्शन तोक तोक हा तो काय आणला आजीन?
येऊ डिहरीत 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 आणलं का?
तो अंड फुटल फुटल <laughs> फुटल म्हणा आजीला.
<laughs> डिहरीत आणलं का डिहरीत?
इंजेक्शन करायचं का डिहरीत?
पायात पायात करायचं है ना, पायात इंजेक्शन करायचं.
अयो यो होय, पायात करायचं का इथं?
हम्म टाटा कर आजीला, टाटा कर, बाय बाय.
हा टाटा कर, टाटा. हा बाय बाय.
अंड अंड ठेवायचं फ्रीजमध्ये, फ्रीजमध्ये.
अंड. हा.
चला तर आवरलं, येतो जाऊन पटकन. पुस्तक घेऊन यावं. तेल आणि मीठ आणायला पिशवी गाडीला. चला तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि झालं का तुमचं जेवण सगळ्यांना? आज गुड मॉर्निंग, आज गुड मॉर्निंग करायलाच व्हिडिओ काढला, नाही तर रोज बारा वाजून जात्यात मस्त असा. तर बाय बाय तुम्ही सगळेजण. पण आता छोट्या बाळांचं इंजेक्शन ह्या ह्याच्यात आहे तर वाटतं ह्या आठ दिवसात. Bye bye.